कलावती बांदूरकर यांचा संजय खाडे यांना पाठिंबा. खाडे यांनी थेट शेतक-यांच्या बांधावर जात घेतली मतदारांची भेट. वणी विधानसभा मतदारसंघात निवडणुकीचा जोर वाढत चालला. यातच गुरुवारी दिनांक 14 नोव्हेंबरला अपक्ष उमेदवार संजय खाडे यांचा बोटोणी सर्कल येथे प्रचार दौरा झाला. या प्रचार दौ-यात जळका येथे त्यांनी कलावती बांदूरकर यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी अपक्ष उमेदवार संजय खाडे यांना पाठिंबा जाहीर केला. त्यांनी जळका येथील पदयात्रेत सहभाग घेतला. या निवडणुकीत त्यांनी खाडे यांच्या पाठीशी उभे राहणार अशी माहिती प्रसारमाध्यमांना दिली. दरम्यान आज संजय खाडे यांनी थेट शेतक-यांच्या बांधावर जात शेतक-यांशी संवाद साधला. तर मारेगाव येथे झालेल्या प्रचार सभेत त्यांनी शेतक-यांच्या प्रश्नांवर जोरदार हल्लाबोल केला. यावेळी माजी आमदार विश्वास नांदेकर, नरेंद्र ठाकरे, गौरीशंकर खुराणा, संजय आवारी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी कलावती बांदूरकर म्हणाल्या की सरकारचे कास्तकारांकडे दुर्लक्ष होत आहे. इतके वर्ष झाले तरी सोयाबीन, कापूस याला अजूनही तोच भाव मिळत आहे. इतक्या वर्षात माणूस बदलला, जग बदलले, मात्र अद्यापही शेतक-यांच्या शेतमालाचा भाव काही केल्या बदलला नाही. यामुळे कास्तकार मरत आहे. किमान 10,000 कापसाला व 7,000 सोयाबीनला भाव मिळायला पाहिजे. यावेळी त्यांनी राहुल गांधी यांचा देखील उल्लेख केला. यावेळी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपला संजूभाऊ खाडे आपल्या गावामध्ये मतदान संघात आले, तर आपला सर्व दिवसात आशीर्वाद होता, पण ह्या आला पाहिजे अशी आपली विनंती आहे. गावात सहकार्य करायला काय हरकत नाही, म्हणजे सर्वे आहे ते सहकार्य आपलं राजूभाऊ खाडे प्रचार करायला आपण उभी आहोत. कास्तकाराचं हे नाव रोशन व्हायला पाहिजे. आपल्या कास्तकाराला खूप मारून राहिले ते. भाव नाही 10 वर्षाचा आणि जो भाव होता 3,000 रुपये सोयाबीन, 6,000 रुपये कापसाले, त्याच भाव चालत आहे. सर्व दुनिया बदलते, देश बदलते, माणूस बदलते, कास्तकाराच्या मालाचा भाव नाही बदलत तर माणूस का मारायचे हो कास्तकार काका? आम्हाला हे पाहिजे ना, 10 वर्ष 10,000च्या वर तर कापसाले भाव पाहिजे, 7,000 सोयाबीन भाव पाहिजे. आमची मागणी हेच आहे. सर्व लढणं आहे आमचं, कास्तकारासाठीच लढणं ना. आम्हाला सर्व दिवसात असंच पाहिजे देणार.